टाळ मृदुंगाच्या तालावरी बोला रामकृष्ण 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 हरी. टाळ मृदुंगाच्या तालावरी बोला रामकृष्ण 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 हरी. हवी भाव भक्ती अंतरी, हवी भाव भक्ती अंतरी, आला कलियुगाचा फेरा बघा, भल्या भल्यांचे वाजले बारा. आला कलियुगाचा फेरा बघा, भल्या भल्यांचे वाजले बारा. आला कलियुगाचा फेरा बघा, भल्या भल्यांचे वाजले बारा. हो. टाळ मृदुंगाच्या तालावरी बोला. हवी भाव भक्ती अंतरी, हवी भाव भक्ती अंतरी, आला कलियुगाचा फेरा बघा, भल्या भल्यांचे वाजले बारा. आला कलियुगाचा फेरा बघा, भल्या भल्यांचे वाजले बारा. सतयुग गेलं, त्रेतायुग गेलं, द्वापारयुग गेलं आणि हे कलियुग आलंय बघा. आणि या कलियुगामध्ये कलीचा प्रभाव जास्त आहे, म्हणजे भांडण, अविचार हे सगळं वाढत चाललंय. म्हणून काय म्हटलंय बघा, रामकृष्ण हरी नामाचा जप करा. कारण रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार या मुखावाटे जर होईल तर हे संसाररूपी जीवन भवसागरामधून तरून जाण्याचा मार्ग म्हणजे रामकृष्ण हरी. म्हणून म्हणतोय बघा, हवी भाव भक्ती अंतरी, हवी भाव भक्ती अंतरी, आला कलियुगाचा फेरा. सतयुगाची सतबुद्धीची लागली वाट, माणूस बोलतो बघा रोज खोट, माणूस बोलतो बघा.
सतबुद्धीची वाट लागली बघा या कलियुगामध्ये. हा मनुष्य प्राणी इतना बेईमान आहे ना बघा, की जन्माला येतो, जन्माला यायच्या अगोदर आपल्या आईच्या उदरामध्ये 9 महिने 9 दिवस 9 मिनिटे 9 तास आपल्या उदरामध्ये खितपत पडलेला असतो. आतमधून उदरामधून सांगत असतो, परमेश्वरा लवकर या घाणीतून मला बाहेर काढ, बाहेर आल्यानंतर तुझं भजन कीर्तन नामस्मरण सर्व काही करेन. पण तेव्हा तो जन्माला येतो तेव्हा म्हणतो कवा कवा कवा, मी कधी बोललो, मी काय नाही बोललो म्हणतो. सर्व विसरून जातो. लहानपण जातं खेळण्यामध्ये, तरुणपण नाक्यावर उभे राहण्यात, आणि म्हातारपण माहितीच आहे सर्वांना. म्हणून म्हणतोय बघा, कारण हरिनामाची गोडी लहानपणीच लागलेली बरी असते. कारण आपल्या आई वडिलांची धनदौलत संपत्ती नाक्यावर उभं राहून वाईट मार्गाने उद्ध्वस्त करण्यापेक्षा भजनामध्ये बसून जर हरिनाम घेतला तर तुम्हाला नमस्कार केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणतोय बघा, सतबुद्धीची लागली वाट, माणूस बोलतो बघा रोज खोट, माणूस बोलतो बघा रोज खोट, माणूस बोलतो बघा रोज खोट. भ्रष्टाचार करुणी भरतो पोट, घेतो दुसऱ्याच्या नरडीचा घोट, घेतो दुसऱ्याच्या नरडीचा घोट, घेतो दुसऱ्याच्या नरडीचा घोट. सगळीकडे भ्रष्टाचार चाललाय बघा. डांबर घोटाळा, रस्त्याचा घोटाळा, विहीर घोटाळा, सर्व काही घोटाळा घोटाळा. कारण धनदौलत कमवायची असेल तर ती चांगल्या मार्गाने कमवा. वाम मार्गाने कमवलेली धनदौलत कधी उपयोगी येत नाही बघा, सत्कारणी लागत नाही. म्हणून म्हणतोय बघा, भ्रष्टाचार करुणी भरतो पोटा, घेतो दुसऱ्याच्या नरडीचा घोट,
घेतो दुसऱ्याच्या नरडीचा घोट, घेतो दुसऱ्याच्या नरडीचा घोट.
स्वार्था पाही आंधळा तो होई, स्वार्था पाही आंधळा तो होई. आता काय म्हणू या नरा, आता काय म्हणू या नरा, आला कलियुगाचा फेरा बघा बघा भजन वाजले बारा, आला कलियुगाचा फेरा बघा बघा भजन वाजले बारा. माय माऊली रडे धाई धाई, तिला छळतात बघा हे कसाई, तिला छळतात
बघा एक कसाई, तिला छळतात बघा एक कसाई.
सगळीकडे आता वृद्धाश्रम भरभराटीला आलेत, कारण आता मायमाऊली आपले म्हातारे बाबा आई वडील आता या तरुण मुलांना नको आहेत, फक्त लग्न होईपर्यंत हवे आहेत. कारण स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, कारण त्या देवालाही आई नव्हती, म्हणून देवाच्या रूपामध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक आई दिली बघा. कारण देवाला सर्वांजवळ पोचता येणार नाही म्हणून देवाच्या रूपामध्ये आई दिली, म्हणजे आई म्हणजेच आपला देव आहे म्हणून म्हणतो बघा. माया माऊली रडे धाई धाय, तिला छळतात बघा एक कसाई, तिला छळतात बघा एक
कसाई, तिला छळतात बघा एक कसाई.
आपली आई जिवंत असते वेळी ज्याला कळले, आपली आई जिवंत असते वेळी कळली, तो काय म्हणतोय एका काव्यामधून सांगतोय बघा, आणि आई गेल्यानंतर काय म्हणतोय तेही सांगतोय. आई माझा मायेचा सागर, आई माझा मायेचा सागर, तिने दिला जीवना आकार. आई माझा मायेचा सागर, तिने दिला जीवना आकार. तपतपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, तपतपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू कष्टाच्या गावात, राहिली समाजासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुझं उपवास, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल उपवास. तिने दिला जीवना आकार. आई ग आई ग आई आई ग चुकलं तुझं बाळताना ग आई ग आई ग ग आई ग आई. चुकलं तुझं बाळ आई रडत धाई धाई ग. चुकलं तुझं बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग. चुकलं तुझं बाळ आई रडत धाई धाई ग, चुकलं तुझं बाळ आई रडत धाई धाई ग. ये ना माझे किती ग माझ हाल झालं सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला आई, सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला आई, सांगू मी कुणाला. सावली निघून गेली पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला आई, पडलो मी उन्हाला आई, पडलो मी उन्हाला. वासराला सोडून कुठं ग आई, वासराला सोडून कुठं ग आई, आई ग आई, आई ग, ये ना माझे आई. वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, ये ना माझे आई.
सुंदर असं संगीत भजन बुवा उदय रामचंद्र साळवी.